नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण असं एक वाटण बनवून ठेवणार आहे ज्याला की गोळा वाटण म्हणतात. हे वाटण तुम्ही एकदा बनवून ठेवणार ना, व्हेज नॉनव्हेज कुठली पण भाजी ह्याची बनवू शकता. हे वाटण करून ठेवलं तर आठ दिवस आरामशीर राहतं बाहेर आणि फ्रीजमध्ये म्हणलं तर महिनाभर हे वाटण खूप छान असं राहतं, खूप मस्त होतं. काही खडे मसाले घालून आप-, आपण हे वाटण आहे ते तयार केलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चला सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. वाटण म्हणलं तर भरपूर असे मसाले आणि भरपूर असं साहित्य येतं. तर ह्याच्यामध्ये आता मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, जवळजवळ हे पावशेर एवढे कांदे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला उभेच असे कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी बारीक असे उभे कट करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी खोबरा असतो ना तर त्याचं मी असं खिसून घेतलेलं आहे, म्हणजेच एक वाटी एवढा खिस भरलेला आहे. इथं मी जी फुटाण्याची डाळ असते ना, जी पंढरपुरी डाळ असते ना, ते मी अर्धी वाटी घेतलेले आहे. अर्धी वाटी धने घेतलेले आहेत. इथं मी लवंग घेतलेले आहेत, सहा ते सात लवंग घेतलेले आहेत. दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. <clears throat> एक मोठा चमचा आपले पांढरे तीळ असतात गावरान ते घेतलेले आहेत. सात ते आठ मिरे घेतलेले आहेत. एक चमचा मी मीठ घेतलेला आहे. इथं मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि लसूण असा एवढा भरपूर असा एक कांदा असा सोलून घेतलेला आहे. तर हा गावरानच लसूण आहे. आणि इथं मी बेडगी मिरची पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, म्हणजे एक तिखटसाठी आणि एक कलरसाठी घेतलेला आहे. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व जिन्नस आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजेच भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आता इथं मी स्टीलची ग-, कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे छान असा आपला मसाला आहे तो टिकतो आणि सुगंध पण अप्रतिम येतो, त्याच्यामुळे भाजून घेणं महत्त्वाचं आहे. आता इथं मी सगळ्यात पहिले जे खडे मसाले होते ना तर ते कढईमध्ये घालून घेते, कारण नंतर आपण कांदा घातल्यावर कढई अशी ओलसर होते ना, त्याच्या तेलकट होते, त्याच्यामुळं कोरडी कढई असताना आपल्याला खडे मसाले हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण करपवायचे नाहीत, फक्त त्याचा थोडेसे गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता सगळंच मी एकदम असे खडे मसाले घालून छान असे भाजून घेणार आहे. तर मोजकेच खडे मसाले घेतलेले आहेत, जास्त पण असे मसाले घालून आपल्याला हा मस-, जो वाटण आहे ते बनवायचं नसतं, त्याच्यामुळे मी मोजकेच इथं खडे मसाले घेऊन हा मसाला आहे तो तयार केलेला आहे. तर चला आता असेच मी हे मसाले भाजून घेते, हलकेसे गरम करून घेते. इथं आपले खडे मसाला आणि धने चांगले भाजून झालेले आहेत. आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपल्याला एका साईडला कोरडे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यातच मी जे डाळवं घेतलं होतं ना, फुटाण्याची डाळ घेतली होती ती भाजून घ्यायची आहे. तसं तर ती डाळ असते ना ती भाजलेलीच असते, तर पण आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. भाजून घेतल्यामुळे छान असा त्याचा वास येतो, त्याच्यामुळे भाजणं गरजेचं आहे. तर चला मी अशी ही डाळ पण आहे ते भाजून घेते. इथं ही फुटाण्याची डाळ पण आहे ती हलकीशी भाजून झालेली आहे, जास्त पण करपवायची नाही. आता ही डाळ आहे ती मी आता त्या मसाल्यामध्येच काढून घेते. आता ह्याच्यातच आपल्याला जे तीळ होते ना तर तीळ पण घालायचे आहेत. तर तीळ जास्त घालू नका, एक चमचाच मी इथं जे आपला पोह्याचा चमचा असतो ना तेच मी एक चमचा घेतलेला आहे. आणि आपल्याला कढई गरम असल्यामुळे लगेच ती तीळ पण आहेत ना तर भाजून होत्यात.
इथं आपले हे तीळ पण आहे ते छान असे भाजून झालेले आहेत, छान असे तडतड वाजत आहेत. आता हे हे तीळ पण आहेत ना तर ते मसाल्यामध्येच मी काढून घेते. आता इथं वेळ येते ती खोबरं भाजण्याची. तर आपण इथं खिसून घेतल्यामुळे पटकन असं हे खोबरं आहे ते भाजलं जातं. तर शक्य असेल तर खिसूनच घ्या, तुकडे कराल तर जास्त वेळ लागतो. तर चला हे खोबरं पण चांगलं गुलाबी रंगापर्यंत मी असंच भाजून घेते. इथं बघू शकता आता आपलं खोबरं पण आहे छान असं भाजलेलं आहे, मस्त असं एकसारखं भाजलेलं आहे. जास्त पण करपावायचं नाही इथं आपल्याला, नाहीतर काय होतं की कडवट अशी वाटणाची टेस्ट लागते, त्याच्यामुळे जास्त पण बद कलर बदलून देऊ नका. बघू शकता हलकासा त्याचा तांबूस रंग आलेला आहे. आता हे खोबरं पण आपण ह्याच्यामध्येच काढून घ्यायचं आहे. जे आपण वाटण काढलं होतं ना तर त्याचकडे ताटामध्ये आपल्याला वाटण आहे ते काढून घ्यायचं आहे. आता इथं सेम त्याच मी कढईमध्ये कांदा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी कांदा भाजायला दोन पळी एवढं तेल घेणार आहे. तर जास्त पण तेल घेऊ नका आणि खडे मसाला भाजायला आपल्याला तेल लागत नाही, तर कांदा भाजायला तेल लागतं, कारण कां तेल घातल्यामुळे कांदा आपला पटकन भाजून होतो, त्याच्यामुळे तेल आवश्यक घाला. आता इथं दोन पळी एवढं तेल घालून हा कांदा आपण उभा कट करून घेतला होता ना तर तो पण घालायचा आहे. तर कांद्याचे प्रमाण एवढंच ठेवा, जास्त पण घालू नका. आता इथं आपल्याला कांदा पण हलका बदामी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आता हे आम्ही ह्याच कांद्यामध्ये जे आपण आलं लसूण घेतलं होतं ना तर ते पण घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्यासोबत जे आलं लसूण आहे ना तर ते पण छान असं भाजलं जाईल. त्याच्यामुळे ह्याच्यात मी जे आलं लसूण घेतलं होतं ना ते पण घालून घेते. तर आल्याचं पण प्रमाण जेवढं मी सांगितलेलं आहे तेवढंच ठेवा, जास्त ठेवू नका, नाहीतर जास्त असा उग्र असा वाटणाचा वास येतो. त्याच्यामुळे आलं पण अर्धा इंचच घ्या. इथं तुम्हाला जास्त वाटण बनवायचं असेल तर तुम्ही ह्याची क्वांटिटी वाढवू शकता. तर इथं मी अशा प्रकारे आलं कट करून घेतलेलं आहे आणि लसूण पण ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. आता पटकन आपला कांदा भाजण्यासाठी जे मी मीठ घेतलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं म्हणजे काय होतं की कांदा पटकन शिजतो, मऊ असा पडतो. तर लक्षात ठेवायचं ही एक टिप, जेव्हा केव्हा तुम्ही वाटण बनवाल ना तेव्हा कांदा भाजताना टोमॅटो भाजताना मिठाचा वापर करायचा, म्हणजे आपला गॅस पण वाया जात नाही आणि पटकन कांदा टोमॅटो शिजला जातो. तर चला कांदा पण असाच मी बदामी रंगापर्यंत भाजून घेते. इथं आपला कांदा पण छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा. तर कांदा भाजायला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे घाई गडबड करून फुल गॅसवर आपल्याला कांदा भाजायचा नाही, कमी गॅसवरच मस्त असा त्याचा कलर बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर छान असा आपला कांदा भाजलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता कांदा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. तर आता इथं हे जे वाटण आहे ना म्हणजे जे खडे मसाले होते ना तर ते छान असे थंड झालेले आहेत, पण कांदा आपला हलकासा गरम आहे. कांदा आता आपल्याला थंड करण्यासाठी तर मी परातीमध्ये हा कांदा आहे तो काढून घेते, पण जे आपले गरम मसाले आहेत ना तर ते थंड झालेले आहेत, तर ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं वाटून घेते.
इथं मी निम्म जो मसाला आहे ना तो घालून घेतलेला आहे आणि इथं बघू शकता छान असं मी वाटून घेतलेलं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने ताटामध्ये असं पसरत ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता सगळा जो मसाला आहे ना तर तो मी वाटून घेते. इथं मी सगळा गरम मसाला वाटून घेतलेला आहे आणि कांदा पण अशा प्रकारे ताटामध्ये पसरून थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला कांदा थंड झाल्यावर मगच वाटून घ्यायचा आहे. इथं आता कांदा आहे तो छान असा थंड झालेला आहे. आता इथं आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला गरम असताना वाटू नका, थंड झाल्यावरच आपल्याला हा कांदा आहे तो वाटून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला पाण्याचा वगैरे काही वापर करायचा नाही, पाणी न घालता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे आणि कांदा वाटताना पाणी वापरायचं नाही. कांदा तसा ओलसरच असतो, त्याच्यामुळे पाणी घालायची काही गरज नाही. आता इथं मी अशा प्रकारे असंच हे जे कांदा आहे ना तर छान असं वाटून घेते. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक हा वाटून घ्यायचा आहे. जास्त वेळ पण लागेल फिरवण्यासाठी, त्याच्यामुळे जेवढं बारीक होईल तेवढा बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा स्टेजला इथं मी आता हे जो कांदा आहे ना तो असा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला मी मिरची पावडर घेतली होती ना तर ती घालत आहे. तर इथं मी Kashmiri लाल मिरची पावडर आहे ती मी दोन चमचे घालत आहे, म्हणजे जे तिखट आहे ते दोन चमचे घालत आहे आणि जी बेडगी मिरची पावडर आहे ना तर ती मी तीन चमचे घालत आहे, कारण त्यांनी कलर असा छान असा आपल्या वाटणाला येतो आणि चव पण छान अशी लागते.
Pikachu.
आता इथं मी मिरची पावडर घातल्याच्या नंतर आपल्याला हे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिरची पावडर घातल्यामुळे ह्या स्टेजला काय होतं की छान असं त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि जो सुगंध असतो ना तो मस्त असा येतो. तर इथं बघू शकता संपूर्ण जे माझं कांद्याचं वाटण आहे ना छान असं वाटून झालेलं आहे. मस्त असं न पाणी घालता छान असं वाटून झालेलं आहे. आता इथं जे आपला जो मसाला होता ना गरम मसाला त्याच्यामध्ये हे मी वाटण घालून घेते. आता काय करायचं आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून परत छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं एक गोळा असा त्याचा तयार होतो. तर असं मिक्स करण्यापेक्षा मिक्सरमध्ये नंतर टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथं मी हे जे वाटण आहे ना तर ते थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये परत छान असं वाटून घेते. तुम्हाला इथं आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. कोथिंबीरनेसुद्धा छान असं आपलं हे वाटण तयार होईल, पण इथं मी कोथिंबीर घातलेले नाही. आता इथं मी निम्मं निम्मं करून हे वाटण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत छान असं बन बनवून घेते. इथं आता संपूर्ण वाटण आहे त्याच्या प्रकारे वाटून झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं भरपूर असं झालेलं आहे. एक आपला मोठा गोळा तयार होईल एवढं हे वाटण तयार झालेलं आहे. आणि हे वाटण तुम्ही सुक्या भाजीला किंवा रस्सा भाजीला सुद्धा वापरू शकता. एकदा का हा गोळा बनवून ठेवाल ना तर आठ दिवस आरामशीर हा तुम्ही वापरू शकता. आता इथं मी हाताला तेल लावून ह्याचा गोळा आहे ते बनवून घेते.
तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी ह्याचा गोळा आहे तो मसाल्याचा बनवून घेतलेला आहे. सुगंध तर अप्रतिम येत आहे, घरभर ह्याचा वाटणाचा वास सुटलेला आहे. आता हा स्टोअर कसा करून ठेवायचा, तर तुम्ही कुठल्या पण भांड्यामध्ये हे वाटण आहे ते ठेवू शकता. तर बघू शकता लिंबा एवढा आपल्याला गोळा घेऊन भाजीमध्ये टाकायचा आहे, तर भाजी तुमची अप्रतिमच होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.